कम्युनिस्ट पक्षाचा उमेदवार जग मी कॉम्रेड जगन्नाथ श्रीहरी पाटोळे प्रभाग क्रमांक चौदामधून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्या वस्तीमध्ये आत्तापर्यंत वीस पंचवीस वर्ष झाले बाहेरून आयात केलेले नगरसेवक तिथं निवडून येतात व कोणतेही तिथं अ, सुविधा दिल्या नाहीत त्यांना. आतापर्यंत चार वर्ष फक्त ती तिथं दाखवत तोंडसुद्धा दाखवत नाहीत. पाचवं वर्ष आलं निवडणुकीचं की तिथं काहीतरी रोड बनविणार, कुठंतरी नाल्या खोदून दाखवणार की आम्ही बघा किती विकास करायला लागला, पण विकास कोणताही केलेला नाही. फक्त चार जे लोक त्यांच्यासोबत जे आहेत, त्या नगरसेवकाच्या सोबत चार लोक जे फिरतात, फक्त त्यांच्याच घरापुरता विकास होतोय. खरा विकास तर आहे त्या गोरगरीब जनतेचा की त्यांच्या घराच्यापर्यंत ना नाली नाही ना पाणी नाही, सगळं घाण पाणी त्यांना प्यायला भेटतंय आणि अशा पद्धतीत तिथला विकास चालू आहे. मग लोकांना चर्चा केली की बाबा स्थानिकच नगरसेवक पाहिजे, तर स्थानिक नगरसेवकासाठी त्या लोकांना तिथल्या लोकांनी अ, की सांगितलं की बाबा माल अ, की मालकी हक्क आपला जे आत्तापर्यंत जे कम्युनिस्टांनी जी वस्ती बसवलेली आहे त्या वस्तीमध्ये मालकी हक्क आला पाहिजे. तर त्या हेतू घेऊन मी कॉम्रेड जगन्नाथ पाटोळे अ, निवडणुकीला उभारला आहे. तर मी आता जर तिथून निवडून आलो तर जे आता कम्युनिस्टांना जी वस्ती मोफतमध्ये दिली होती त्याच वस्तीवर मी अ, सगळ्यांना मालकी हक्क देण्याचा प्रयत्न करणार आहे. इन्कलाब जिंदाबाद.